तर हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला आज बाहेर चाललो जरा. तर बाहेर म्हणजे देवबाप्पाचं दर्शन घ्यायला. तर कोणत्या देवबाप्पाचं दर्शन घ्यायला ते मी पुढे मग तुम्हाला पुढे सांगते. चला, आमची दिदू अशी शेजारी बसली, पप्पा गाडी ड्रायव्हिंग करत होते आणि दादा शे आमच्या शेजारी बसलेला आहे. तर इथं सी एन जी नव्हतं गाडीमध्ये, सी एन जी भरण्यात भरायला आलो होतो आम्ही. गाडीमध्ये सी एन जीला नंबर होते आणि आमच्या गाडीचा नंबर उसर आम्ही थोडा वेळ उभा राहिलो. तर आता फायनली आमच्या गाडीचा नंबर आला आहे. गाडीमध्ये सी एन जी भरला आणि चाललो आम्ही. आता लागलो रस्त्याला. तर दादा आधी नाही म्हणला, त्यामुळे आम्हाला थोडंसं उशीर झाला घरून निघाला नाही तर आम्ही स्कूटीवरच येणार होतो. मग दादा आला, त्याच्यामुळे आम्ही पुन्हा गाडी घेतली. तो आधी म्हटलं मला अभ्यास आहे, मग आम्ही म्हटलं नको येऊ. तर पुन्हा तो म्हटलं चला मला पण यायचं आहे. तर चला, असे असं आमच्या श गावी बघा फू फार सुंदर असा हिरवागार निसर्ग आहे. तर बाजूने सगळी शेती आहे आणि आमच्या इकडे ना सगळं पाण्याचा भाग आहे, त्यामुळे भरपूर लोक शेती छान अगदी छान प्रकारे शेती करतात. इकडं इकडे शेती आहे खूप छान. आणि आता लागलेलं आहे रस्त्याला, तुम्हाला पुढे मी दाखवते शेती. हे पहा किती सुंदर इथे सूर्य मावळण्यासाठी आलेला आहे, कारण की आम्हाला घरून निघतानाच उशीर झाला होता. तर हे पहा आमच्या दिदूचं लागलं आता डोकं दुखायला. तिला असं फोर व्हीलर असो, एस टी असो, कशामध्ये पण डोकं दुखतं तिचं. ती झोपलेली होती माझ्या मांडीवरती, तिचं काही डोकं राहत नव्हतं. तर चला आलो आहे आपण आता मंदिराच्या जवळजवळ. तर फायनली आता आपण मंदिराच्या जवळ आलो आहे. इथे कुठेतरी गाडी साईडला पार्किंग करून आपण मंदिरात जाऊन दर्शन घेऊया. तर आलो आम्ही. तर आता मंदिर हे पहा, श्री सिद्धटेक मंदिर, सिद्ध सिद्धिविनायकाचं मंदिर आहे. तर चला इथं फायनली ग आता कपाळाला गंध लावला, कारण की आमच्या दिदूला फार आवडतं असं. उंदीर मामाचं दर्शन घेतलं. सुरुवातीलाच आपल्याला उंदीर मामा भेटतात मंदिरामध्ये सिद्धेश्वरच्या सिद्धटेकला. आणि आता मंदिरात छान मस्त अशी लाईटिंग वगैरे केली होती. गणपती बाप्पासाठी पेढ्यांचे मोदक घेतले घेतले दुर्वा घेतले, हार घेतले आणि दर्शनासाठी निघालो. पायरीवरती दर्शन घेतलं आणि मी मी केलं. आणि वरती मोठी पायरी असते अजून एक, त्यावरती पण दर्शन घेतलं. आणि माझी आतमध्ये शूटिंग चालूच होती. तर आतमधले जे कर्मचारी असतात त्यांना वाटलं मी फोटो काढते, त्यांनी मला ओरडले, म्हणे मॅडम फोटो काढण्यास मनाई आहे. सॉरी म्हटलं आणि मी कॅमेरा बंद केला. तर मला काही जास्त आतमध्ये शूटिंग करता आली नाही, मी गुपचूप थोडीशी केली आणि नंतर फो एक फोटो घेतला आणि आमच्या दिदीने हे दोन क्लिप पण घेतले. तर इथे गरम गरम चहा घ्यावा म्हटलं, मला चहा प्यावंसं वाटला. मग मी काकांना म्हटलं छान मस्त दोन चहा द्या. दोन म्हणजे चार मागवले, पण त्यांना आवडत नाही चहा, त्यामुळे मी आणि दादाने आम्ही दोघांनी चहा घेतला. तर चला माझ्या लेकीला काय असं पाहिलं मोह आवडत नाही, तिला काही ना काही घ्यायचंच असतं. मग तिने इथं थोडीशी खरेदी केली, दोन तीन क्लिपा घेतल्या, गुलाबाचं फूल घेतलं. आणि इकडं सगळं आता थोडं थोडं बंद व्हायला लागलं होतं, कारण की आम्हाला उशीर झालेला होता. इकडं पाठीमागे सगळा अंधार होता. तर काकांचे पैसे द्यायचे राहिले होते, त्यांचे पैसे दिले. आणि अशा प्रकारे आता थोडं थोडं दुकानं बंद व्हायला लागली होती. तर चला एक बाळ छोटंसं गाडी खेळतं तर रस्त्याने, तर बाळाला म्हटलं चला आपण त्याला पण शूटिंगमध्ये घ्यावं. आणि आता आम्ही गाडीत बसलो.
आणि आता मी निघालो आहोत. तर निघालो आहे. ही आपली भीमा नदी आहे. आता अंधारामुळे दिसत नाही आहे. हा पूल आहे भीमा नदीचा. तर भरपूर असं पाणी आले, खूप खूप म्हणजे खूप मोठी नदी आहे ही आणि खूप पाणी आलेलं होतं नदीला, पण अंधारामुळे तुम्हाला काही मला दाखवता नाही आलं. आणि आता इथं आम्ही जेवण बनवण्यास जेवण करण्यासाठी आलो होतो. तर इथं गरम गरम चुलीवरचं जेवण मिळतं. मावशी आपल्यासमोरच भाकरी बनवतात आणि आपल्याला खाली चटईवर किंवा टेबलवर दोन्ही ठिकाणी सोय असते जेवणाची. तुम्हाला वाटेल तसं तुम्ही जेवू शकता, खाली किंवा चटई. तर आम्ही खालीच बसलो. आणि आता इथं तुम्ही पाहू शकता <coughs> खूप छान असं शेंगदाण्याची चटणी, लोणचं, सॅलड, वांग्याचं भरीत, पिठलं, गरम गरम पिठलं, सगळ्या भाज्या गरम गरम, मटकीची भाजी आणि बाजरी ज्वारीची तुम्हाला जी आवडेल ती भाकरी असते. तर आम्ही बाजरीची मागवली होती, पापड, लिंबू सगळं असतं. आणि अशा प्रकारे आमच्या इथं मस्त असं जेवण पण केलं आणि बडीशेप पण असते बरं का. आणि बडीशेप घेतली आणि त्यांचं बिल केलं. तर चुलीवरती आमच्या तिथं डोकं दुखत होतं, तिला थोडीशी वाफ घे म्हटलं गरम गरम, आणि मग तिला थोडीशी वाफ दिली. तिला सर्दी पण झालेली होती. आणि आता आम्ही निघालो घराकडे. तर इथे अशी खूप मोठी दुकानं, छोटी छोटी हॉटेल आहेत, खूप सारी खूप सारे हॉटेल आहेत आणि एकाच प्रकारचा मेनू असतो इथं. सगळ्यांकडे तेच जेवण असतं, बाजरीची भाकरी, पिठलं, मटकी, वरण भात आणि सॅलड वगैरे. तर चला आम्ही असं फायनल घरी आलो आहोत. तर आमच्या काही मॅडमचं डोकं राहत नव्हतं, त्यांचं काय डोकं दुखतच होतं. तर इथं बाप्पांची आरती केली आणि बाप्पांची आरती केल्यानंतर <coughs> बाप्पांना आम्ही गणपतीवरूनच आणलेली मोदकांचा प्रसाद ठेवला. आणि आता दिदीचं डोकं दुखत होतं, आरती केली आणि तिला दवाखान्यामध्ये घेऊन गेलो. म्हटलं तिला पण दवाखाना पण बंद होता, तिला नुसते गोळ्या आणल्या.